च्या निवडणुकीचे विधानसभेचे पडघम आता वाजू लागलेले आहेत. अगदी दसरा झाल्यानंतर अगदी या 2-15 दिवसातच निवडणुकीची आचारसंहिता लागून घोषणा होण्याची शक्यता दाटपणे व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि राजकीयदृष्ट्या जागरूक असणाऱ्या सहकार दूत पंढरीच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचा आश्वासित राजकीय चेहरा राहुलजी गांधी यांचा दौरा होत आहे. आज सायंकाळी त्यांची कसबा वाडा येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण आणि उद्या संविधान परिषदेला उपस्थिती आणि त्याचबरोबरीने लोकराजा राजे शाहू यांच्या समाधीला भेट असे त्यांचे तीन भरगच्च कार्यक्रम आहेत. या निमित्तानं पुन्हा एकदा सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाला बळकटी येणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच काँग्रेसच्या नेत्यांना, सर्वच आघाडीच्या प्रमुखांना, ते बूथ प्रमुख सर्वांच्या कार्यकर्त्यांना, ग्रासरूटच्या कार्यकर्त्यांना हा राहुलजी गांधी यांचा दौरा एक नक्कीच बूस्ट देणारा ठरेल, हे निश्चित आहे. ऐतिहासिक दसरा चौकात यामुळे झालेली ही पोस्टरची समोर लावलेलं वातावरण, तिरंगे झेंडे आणि सर्वत्र असं एक काँग्रेसमय वातावरण नक्कीच झालेलं आहे. आणि अवघ्या 2 आठवड्यातच घोषित होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा नक्कीच राजकीय उलथापालथी करणारा आणि मुख्यत्वाने ग्रासरूटच्या कार्यकर्त्यांना एक बूस्ट देणारा, त्यांना अधिक सक्रिय करणारा असा ठरेल हे निश्चित. धन्यवाद.